नमस्कार मंडळी, मी तृषा आपल्या सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, बऱ्याच दिवसानं मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हे व्हिडिओ बनवण्याचं खास एक कारण आहे, कारण की शेतामध्ये काम करत असताना मम्मीचं एक कानातलं पडलेलं आहे. तर बऱ्याच म्हणजे तीन चार महिन्यापूर्वीसुद्धा एक कानातलं पडलं होतं आणि त्याच्यानंतर तिनं बऱ्याच म्हणजे एक एक रुपया जोडून पुन्हा एकदा नवीन कानातलं बनवलं होतं. तर ते सुद्धा पुन्हा एकदा पडलं. तर ते शोधण्यासाठी एका आमच्याच म्हणजे नितवडे गावातल्या एका दादानी एका मेटल डिटेक्टरांचा नंबर दिला. तर तो नंबर म्हणजे फोन नंबर त्यांना फोन केल्यानंतर ते दादा इकडे आलेले आहेत आणि ते आता शोधत आहेत. बघूया मग काय होतंय, मिळतंय का आपल्याला, काय होईल ते अपडेट मी तुम्हाला देतच राहील.
चलो पाणी प्यायला इथनं एवढ्या एवढ्यातनं ते चपला जावं नाही तिथपर्यंत आले शोधानं.
ते काय
तुम्हाला कळालं का नाही
कानातलं पडलं काल.
सहा वाजता मला कळालं.
त्याच्या आधी मला सांगा.
नाही होय.
कळालं
काल काल गे- काल हे झालं जात.
कळालं त्याच्या आधी.
मंडळी, इथं बघू शकता समोर की कानातलाच जे दुसरा जोड होता, एका कानातले टॉप्स इथं टाकलेले आहेत आणि ते काहीतरी सर्च करत आहेत, म्हणजे त्याचा सिग्नल त्या मशीनद्वारे पकडत आहेत असं काहीतरी म्हणत आहेत ते. बघा, हे बघा कानातलं चकाकतेलं इथं दिसत आहे आणि त्यांचं आता काम चालू झालेलं आहे. त्यांच्याकडे दोन मशीन आहेत, त्याच्यामधलं एक हातामध्ये आहे बघा मशीन आणि एक दुसरं थोड्या वेळानंतर मी तुम्हाला दाखवते. ज्या साईडला सोनं किंवा एखादा मेटल असेल, मग जमिनीमध्ये लोखंड असेल, पत्रा पत्रा किंवा अजून काहीतरी आपल्याला जरी सापडलं शेतामध्ये, काय ना काहीतरी खिळा मोळा काय ना काहीतरी पडलेलं असतंच, ते जरी असलं तरी ते मशीन सिग्नल देतं. तर फ्रिक्वेन्सीवर काहीतरी म्हणजे माहिती सांगत होते, त्याच्यामध्ये मी ऐकलं होतं फ्रिक्वेन्सी सा म्हणजे ते मशीन नंबर सांगतं, तर त्याच्याद्वारे हे मशीन आहे बघा ते, त्याच्याद्वारे त्यांना सोनं शोधून काढण्यासाठी मदत मिळते. इथं सगळी बघत आहेत की सापडते का नाही कानातलं. तर मगाशी मी तुम्हाला म्हणत होते की फोन नंबर आम्हाला एका आमच्या गावातल्या दादाने दिला, तर हेच ते दादा आहेत बघा, साईटला उभा आहेत, तर यांनीच नंबर दिला. असा आता मी या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला नंबर त्यांचा दाखवेन, तर तो नंबर तुम्ही ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
हेच बोलतो तेवढाच आहे की एवढाच आहे ना.
आणि विजय जाधव सरांचं पण मी म्हणजे आभार मानेन की अशी एक प्रकारची त्याने सामाजिक कार्यच ते एक प्रकारचं करत आहेत.
त्या बांधाचे हे वरच्यावर
आठ नऊ दहा ठेव.
लगेच आहे
सापडत नाही का? त्यामुळे सापडत नाही.
पिशवीत
थांब पिशवीतला डब्यात.
जेव्हा जेव्हा अशा पद्धतीनं मशीन वाजत होतं आणि ते थांबत होते, खाली वाकून काहीतरी घेण्यासाठी जमिनीमध्ये म्हणजे बघत होते, शोधत होते, तेव्हा आम्हाला दरवेळा असं वाटत होतं की कानातलं म्हणजे सापडत आहे, पण तसं नाही, तर काही लोखंड किंवा पत्र्याचा तुकडासुद्धा, एक छोटा बायडिंग तारेचा तुकडासुद्धा असं शोधत असताना मिळालं. अजून तरी कानातलं मिळालं नाही, इथून पुढे आपण बघत राहू. तर बऱ्याच वेळा मी त्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर म्हणजे दरवेळेला त्यांनी फोन उचलला आणि इथे येईपर्यंत जवळजवळ मी बऱ्याच वेळा त्यांना फोन केला आणि फायनली आपलं कानातलं सापडलेलं आहे. बघा, सिग्नल देत आहे मशीन, तुम्ही बघू शकताय सगळ्यांनी.
केवढ्या फास्ट फिरायला लागले नव्हे,
हो
मग फिरणार की.
गोल एवढं फिरतंय.
गोल
हो
अहो एवढा पैसा घालून त्यांनी घेतले म्हटलं ते काम करणार नाही कसं?
दाखवायला, गोल दाखवायला सगळ्यांच्याकडे आहे ना. जरासा.
आहे का? त्याच्या तीन फूट डायमीटरमध्ये का नाही आलं ते गोल फिरतंय.
चिंता मिटली ग आई माझी.
आहे का?
तुला म्हणतो ना काळजी करू नकोस.
रास सारी झोपायला, रास सारी
फिरतंय का गोल?
पांडुरंगाला सकाळी मी आणि नमस्कार करून आलो.
केलं का? मावशी या पुढे. इथं एवढं वाजते का नाही बघा एवढं? इथं बघा कुठं आहे का? घ्या अजून माती बघा, काढा. थांबा बघा आणि थांबा थांबा.
बाबा ते दाखवत्यात.
हा तिकडे तिकडे पाठीमागे.
होय तिथं
काय दिसणार आम्हाला, काय दिसणार सांगा.
तसं म्हणायला गेलं तर मंडळी, एक गुण सोन्याची खरी किंमत माहिती आहे ती शेतकऱ्यालाच, कारण की घामाच्या थेंबातून एक एक रुपया जमा करून त्यांनी हे सोनं बनवलेलं असते.
इथं आहे, इथं आहे, इथं इथं आहे बघा. यात आले हे बघा, ते आहे का?
आता आम्ही शोधत आहे बघा, सापडले बघा हे कानातलं.
हात का
हे तुमचं नाव आहे, दुसरं कोणाचं आहे?
माझंच आहे बाबा,
ते ह्याच्यातलं दाखवलं की.
घरच्यानं बसली वाळून आम्ही होता नव.
हा बघा, हे पडलंय, हे आणि हे बघा मॅच होते का नाही, हे बघा हे
हां
हम्म.
अगं त्याचा घट्टूच पडला आणि सैल वैत वैत इथं पडलं.
झालं म्हणून शेवटचा राऊंड मार मला मारतो म्हणून
मारतो म्हणाले, तिथं गपच उभा राहिलं. म्हटलं बाबा बाळू अम्मा गावात नाही वाटतं, म्हटलं गावात नाही वाटतं म्हटलं.
आहे का इथं? हां.
भागभर नावाचं
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी विजय जाधव, सामाजिक कार्यकर्ता. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी तालुक्यामध्ये नितवडे या गावी जवळजवळ एकशे दहा पंधरा किलोमीटर दूर एक फोन आलेला होता मला की कानातलं पूल एक शेतामध्ये काम करत असताना पडलेलं आहे. जवळजवळ एक तासभर मी या metaldetector आणि लोकेटरच्या साहाय्यानं सगळा परिसर सर्च केला आणि त्यामध्ये हे कानातलं पडलेलं पूल शोधण्यात आपल्याला यश आलेलं आहे. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की अशी शेतात कामं करत असताना मौल्यवान दा मौल्यवान दागिने पडतात, ते सापडण्याची गॅरंटी कमी नसते. मावशी, तुम्ही बऱ्याच वेळ शोधला असाल, सापडलं का?
शोधलं, शोध नाही शोध.
करच्या सोडता.
बऱ्याच वेळा यांनी शोधलं पण सापडलं नाही. पण आपल्या मशीननं फक्त एक तासामध्ये ही मौल्यवान वस्तू, सोन्याचा कानातील दागिना या काकींना या ठिकाणी परत मिळालेला आहे.
हे शोध.
तरी आपण संपर्क साधा, कुणाला या ठिकाणी गरज असेल, पडला असेल दागिना तर आपण अवश्य फोन करा. धन्यवाद.
मंडळी, इस्लामपूरवरून बराच म्हणजे शंभरपेक्षा जास्त किलोमीटरचा प्रवास करून फक्त एका फोनवरती इथं विजय जाधव सर हे शोधण्यासाठी, म्हणजे सोनं पडलेलं जे आहे आपलं ते शोधण्यासाठी आले. मी या व्हिडिओद्वारे त्यांचं खूप मनापासून आभार मानते, कारण की सोनं पडल्यानंतर, कानातलं पडल्यानंतर मम्मी किती टेन्शनमध्ये होते ते मी स्वतः बघितलेलं होतं. तर मंडळी, आम्ही दुसऱ्या पण त्यांना शेतामध्ये घेऊन आलेलो होतो जिथं पहिलं कानातलं पडलं आहे, पण ते नेमकं इथंच पडलं आहे का याची खात्री नाही, त्यामुळे ते कानातलं आम्हाला सापडलं नाही. मंडळी, जर तुमच्या माहितीमध्ये कुणाचं जर असं कानातलं वगैरे किंवा सोन्याची वस्तू जर हरवली तर या सरांना तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट साधू शकता. मी डिस्प्लेवर त्यांचा नंबर म्हणजे डिस्प्ले करत आहे, तर तो नक्की.